गुहागर तालुक्यातील नरवण येथील ग्रामदैवत श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा उत्सव देवीच्या मंदिर प्रांगणामध्ये उत्साहात पार पडला. यावेळी भक्तांच्या श्रद्धेची परीक्षा घेणाऱ्या बगाडा सोहळ्यासाठी मुंबई, पुणे आणि राज्यभरातून आलेले पर्यटक तसंच भक्तांनी गर्दी केली होती. देवीचा बगाडा पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येनं भाविक नरवण गावात दाखल होत असतात. त्यामुळे जत्रेचं स्वरूप प्राप्त होतं. नरवण येथील श्री व्याघ्रांबरी देवीचा देव दिवाळीतील बगाडा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. कार्तिक दर्श अमावस्येला सकाळी ग्रामदेवतेशी व्याघ्रांबरी, वरदान, रवळनाथ, चंडिका, त्रिमुखी, महापुरुष, मानाई देवतांचे विधिवत पूजन केलं जातं. देवीला रूपं चढवली जातात. त्यानंतर लाटेची पूजा केली जाते. सुमारे 25 फूट उंचीवर ठेवलेल्या 40 फूट लांबीच्या लाकडी लाटेला एका बाजूला दोरी असते तर दुसऱ्या बाजूला लोखंडी आकडे असतात. हे आकडे मानाच्या आणि नवस फेडणाऱ्या भाविकाच्या पाठीवर टोवले जातात. त्यानंतर दोरानं लाट खेचून त्या भाविकाला जमिनीपासून 25 फूट उंचीवर नेऊन अधांतरी फिरवलं जातं. यावेळी नवस फेडणाऱ्या भाविकाच्या एका हातात घंटा आणि दुसऱ्या हातात तांदूळ असतात, तर मुखात देवीचा नामघोष करत आकडे टुपले नवस पावले असा जयघोष सुरू असतो. यालाच परंपरेने बगाडा असं म्हणतात. मानवी शरीराला सुई टोचली तरी भळाभळा रक्त येतं. येथे मात्र पाठीत लोखंडी आकडे टुपवून 25 फूट उंचीवर अधांतरी फिरवले जाते, तरीही रक्त वाहणं, जखम होणं असं घडत नाही. आजपर्यंत कोणाला दुखापत झाल्याचंही ऐकिवात नाही. या बगाड्याची सुरुवात केव्हापासून झाली हे आजच्या पिढीला सांगता येत नाही. या देवीच्या साक्षात्काराला आव्हान देण्यासाठी ब्रिटिश काळापासून आतापर्यंत स्वतःला सुशिक्षित म्हणवणारे अनेक जण पुढे आले. मात्र देवीच्या श्रद्धेचा साक्षात्कार झाल्यावर ते सुद्धा देवीचे भक्त झाले. देवीकडे बोललेले आणि पूर्णत्वास गेलेले नवस फेडण्यासाठी आकडे टुपवून घेताना त्या दिवशी सूर्योदयापासून आकडे टुपवून घेईपर्यंत तोंडातील थुंकीही पोटात न घेता भक्तगण उपवास करतात. यावर्षी 12 जणांनी आकडे टोचून घेतले. सुरुवातीला देवीचा मान आकडा संतोष नरवणकर यांनी टोचून घेतला. त्यानंतर विदूर जाधव, सिद्धेश बाचीम, प्रणव नाटुसकर, प्रणेश नरवणकर, रामचंद्र नरवणकर, कौशिक दहिवलकर, अभिषेक फटकरे, नंदन देवाळे, दीपक पाटेकर, सूरज नरवणकर, संतोष नरवणकर यांना विविध नवसाचे आकडे टोवण्यात आले. आकडे टोवण्याचा मान गावातील जाधव कुटुंबियांकडे असतो. या उत्सवासाठी व्याघ्रांबरी देवी देवस्थान मंडळ तसंच गावातील सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केलं. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.